वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणात आरोपी असलेले हगवणे कुटुंबियांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. शशांक आणि लता हगवणे यांच्या विरोधात म्हाळुंगे एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. शशांक आणि लता हगवणे यांनी मिळून एका व्यक्तीची जेसीबी मशीनच्या खरेदी व्यवहारात जवळपास अकरा लाख सत्तर हजार रुपयाची फसवणूक केली आहे. प्रशांत एळवंडे या व्यक्तीने हगवणे कुटुंबियांच्याकडून जेसीबी मशीन चोवीस लाखात खरेदी केली होती. त्यापैकी त्याने पाच लाख रुपये नगद दिले होते. मात्र हगवणे कुटुंबियांनी त्या जेसीबीवर बँकेची लोन केलं असल्याने बँकेची उर्वरित रक्कम प्रशांत एळवंडे दरमहा पन्नास हजार रुपये याप्रमाणे हगवणे कुटुंबियांना देत होते. मात्र प्रशांत एळवंडे कडून मिळालेली रुपये हगवणे कुटुंबियांनी बँकेत भरलेच नाही आणि प्रशांत एळवंडे यांच्या ताब्यात असलेली जेसीबी मशीन बँकेने जप्त केली. त्यानंतर हगवणे यांनी बँकेत परस्पर रक्कम भरून जेसीबी मशीन सोडून घेतली आणि ती मशीन प्रशांत एळवंडे यांच्या ताब्यात न देता स्वतः वापर करीत ठेवून प्रशांत एळवंडे याची फसवणूक केली आहे. प्रशांत एळवंडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून शशांक आणि लता हगवणे यांच्या विरोधात म्हाळुंगे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला.
म्हाळुंगे एम I D सीमध्ये जे प्रशांत एलवंडे म्हणून जे तक्रारदार आहेत, त्यांनी अशी तक्रार दिली की शशांक हगवणे आणि लता हगवणे जे आहेत, त्यांचा एक जे सी बी त्यांनी दोन हजार बावीसमध्ये खरेदीचा व्यवहार त्यांचा झाला. त्याची जी किंमत ठरली होती, त्याची पार्शल अमाऊंट ही अ, तक्रारदारांनी त्यांना दिली होती आणि उर्वरित जी अमाऊंट आहे, ज्याची ई एम I चालू असल्यामुळे तेवढी अमाऊंट ते अ, हगवणे यांना देतील आणि ती त्यांनी ई एम I स्वरूपात बँकेला भरायची होती. परंतु जे दिलेली रक्कम आहे जवळजवळ साडेसहा लाख रुपये, ती अ, शशांक हगवणे यांनी बँकेला न भरता परस्पर स्वतःसाठी वापरली असं तक्रारदारांचं म्हणणं आहे. आणि मग बँकेने तो जो ई एम I भरले नाही म्हणून तो जे सी बी जप्त केला होता. तर जप्त केलेला जे सी बी जो आहे तो शशांक हगवणे यांनी सोडवून आणला, परंतु जे तक्रारदार आहेत त्यांना परत दिला नाही. म्हणून ज्यावेळेस हे तक्रारदार त्यांना जे सी बी आणि मागण्यासाठी किंवा पैसे परत करण्यासाठी गेले होते, तर त्यांनी त्यांच्याकडे जे लायसन्स वेपन आहे त्याच्या आधारे त्यांना धमकी दिल्याचं तक्रारदारांनी अ, फिर्यादीमध्ये म्हटलंय. आणि याप्रमाणे अ, शशांक हगवणे आणि लता हगवणे यांच्या विरुद्ध फसवणुकीचा व धमकी दिल्याचा गुन्हा म्हाळुंगे एम I D C police स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला आहे. त्याचा पुढील तपास पोलीस स्टेशनमार्फत करण्यात येतो. अ, याच्यामध्ये अ, अ, ही जी तक्रार आहे दोन हजार जुलै दोन हजार चोवीसची पूर्वीची असल्याने चारशे वीस, चारशे सहा, पाचशे सहा दोन, चौतीस आणि आर्म्स ॲक्टचा सेक्शन थर्टी याप्रमाणे हा गुन्हा दाखल करण्यात आला.